दतवाड येथे पूर्णवेळ पशुवैद्यकीय अधिकारी द्या, पशुपालकांमधून होत आहे मागणी. दतवाड येथे राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवाखाना असून येथील पशुधन वैद्यकीय अधिकारी सौ किरण चौगले यांच्याकडे आठ गावचा कारभार असून दतवाड पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी पूर्ण वेळ पशुधन वैद्यकीय अधिकारी मिळावा अशी मागणी येथील पशुपालकांमधून पुढे येत आहे.
दतवाड येथील राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत दत्तवाड, नवे जुने दानवाड, घोसरवाड व राजापूर पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत राजापूर, राजापूरवाडी, आकिवाट, खिद्रापूर अशी एकूण आठ गावांमधील चार्ज सौ किरण चौगुले यांच्याकडे असल्यामुळे दत्तवाड अंतर्गत येणाऱ्या गावांमधील पशु उपचारासाठी वेळ मिळत नसल्याची तक्रार पशुपालकांनी केली आहे. दत्तवाड पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत येणाऱ्या गावातील पशुपालकांनी पशु उपचारासाठी खाजगी डॉक्टरांच्याकडे उपचार करून घ्यावे लागत असून खाजगी डॉक्टर पशुपालकांकडून अवाच्या सव्वा फी आकारली जात असल्याने पशुपालकांना विनाकारण आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. दत्तवाड पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत येणाऱ्या गावांमधील पशुपालकांची पूर्ण वेळ पशुधन वैद्यकीय अधिकारी मिळावा ही मागणी आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.